मुखातनं पाणी पडतंय. हे डोंगरातलंच पाणी आहे, म्हणजे जे झरे असतात ना, असं पूर्ण जंगल एरियाच आहे, म्हणजे डोंगरामध्येच आहे. तर आपण असा इथून बाहेर जाऊया. इकडे एक शिवलिंग आहे. म्हणजे मी आता बंद केलं आहे, पण हे जे ओपन असतं तेव्हा आपण थोडं आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो. तर आता हे तर बंद आहे. तर मी इथं आलो आहे कारण ही जी जागा आहे ना, इथे मराठी पिक्चरचं शूटिंग वगैरे पण झालं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये परत गावाकडच्या थोडी जागा एक्सप्लोअर करायची आणि इथे शुकाचार्य किंवा शुक्राचार्यांचं देवस्थान आहे. तर ते डोंगरामध्येच आहे असं. आणि जेव्हा शुक्राचार्य तप करत होते महादेवांचा, तर त्यावेळी ते इथं होते आणि त्याच्यानंतर ते गायब झाले असं म्हणतात. तर त्यांची शुक्राचार्यांची काय स्टोरी आहे आणि ते तप का करत होते वगैरे सगळं आपण आज डिस्कस करणार आहे. आणि ते देवस्थान पण बघणार आहे आणि ती जागा पण बघणार आहे जे जिथं गुहेमध्ये ते तप करत होते. तर चला आता मी रेडी आहे. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आता आपण तिकडे चाललो आहे. इकडे पूर्ण टेकडीवरती असे विंडमिलच आहेत सगळे, म्हणजे पवनचक्क्या इकडे पण आहेत, इकडे पण दिसतात. इकडे थोड्या आहेत त्या बंद आहेत आणि इकडे थोडं थोडं चालू आहेत. पूर्ण डोंगरावरती आहे ना असं, कुंडलापूरच्या जवळ पूर्ण डोंगरावरती सगळ्या अशा पवनचक्क्याच आहेत. तर हा एक स्पॉट मला खूप मस्त वाटला म्हणून म्हणलं थोडं थांबून तुम्हाला दाखवूया. तर चला आता पुढे जाऊया. अजून एक अर्धा तास लागेल आपल्याला पुढे जायला, पोचायला. तर आपण आता पोचलो आहे. हे एंट्री गेट आहे. इकडे banurgad कडे रोड जातो आहे आणि इकडे palshi कडे, आणि इथून आतमध्ये शुक्राचार्य किंवा शुकाचार्यांचं खाली मंदिर आहे. तर इथून खाली आपल्याला डोंगरात म्हणजे खाली पायऱ्या आहेत, तर तिथं उतरून खाली जायला लागेल, खाली जायला लागतं. तर असा इकडे पार्किंग वगैरे खूप मोठं आहे बनवलं आहे. आणि थोडंसं पुढे जाऊन असं आपल्याला डोंगराच्या खालती असं जायचं आहे, दरीमध्ये येते, तर तिकडे चाललो आहे.
तर मी गाडी थोडी इकडे घेतली सावलीला, कारण तिकडे खूप ऊन आहे. तर इकडे मला एक सा एक जागी सावलीच भेटली, तर तिकडे लावली. आणि इथे असा पायऱ्या चालू होतात, तर आपल्याला दरीमध्ये खाली पायऱ्या उतरून जायचं आहे. आणि हा असा डोंगरचा परिसर आहे पूर्ण, हे पूर्ण डोंगरामध्येच आहे असा. आणि इथून आता आपण खाली उतरायला चालू करतोय. इकडून आता आपण पायरी उतरायला चालू करतोय खालती. तर जवळजवळ दोनशे ते अडीचशे पायऱ्या असतील, तर त्या उतरून आपल्याला खाली जायचं आहे. आणि मग आपण मंदिराच्या तिथे किंवा गुहेच्या तिथे पोचतो. असं आपण चाललो आहे खालती, आता उतरत उतरत खाली जातो. तर हे असे दगड वगैरे ढासळतात, त्यामुळं इथं असं बांधून घेतलं आहे, त्यामुळं वरून पडत नाही. आधी काय व्हायचं ना, वरून खाली पडायचे दगड ह्याच्यावरती, त्यामुळं असं पूर्ण जंगल एरियाच आहे, म्हणजे डोंगरामध्येच आहे. तर आपण असा खाली खाली चाललो आहे. मी एकदम सकाळी सकाळी आलो आहे, आता दहा वाजले, दहा सव्वा दहा झाले असतील, त्यामुळं जास्त कोण नाही अजून. इकडे आपण उतरतोय खाली. इकडे एक वडाचं मोठं झाड आहे. इथे एक जुनं खोली आहे, विश्रामधाम. मला वाटत नाही हे चालू असेल आता, कारण इथे जायची पण वाट खराब झाली, पडली आहे. तर आपण इथे आता मंदिराच्या इथे खाली पोचतोय. इथे पोचलोय आपण आता मंदिराच्या इथे.
पण आता आतमध्ये पोचलो आहे आणि इथे महादेवांची एक मूर्ती आहे आणि इकडे नंदी आहे. तर इथे नंदीच्या मुखातनं पाणी पडतं आहे. हे डोंगरातलंच पाणी आहे, म्हणजे जे झरे असतात ना त्याचंच पाणी पडतं आहे ते. आणि हे बारामाही पाणी असते. आता थोडं कमी झाले उन्हाळ्यामुळे, बट बाराही महिने इथं पाणी पडत असतं या कुंडामध्ये. इकडे आतमध्ये समाधीची जागा आहे आणि गुहेमध्येच आहे पण, तर इथे राहतात. तर अशी जागा आहे आतमध्ये. आणि इकडून बाहेर आपण येतो आणि खाली आपण मंदिर आहे, तर तिकडे जाऊया आपण. इकडून वरून आलो आपण, इथे पाय धुवून आपण आता खाली चाललो. इकडे दुकान वगैरे बंद आहेत, हे चालू असतात जेव्हा जास्त लोक वर्दळ असेल तेव्हा. आता थोडं उन्हाळा आहे त्यामुळं मला वाटतं बंद आहे. आणि असा हा परिसर आहे इथला, पूर्ण झाडांच्या मध्ये हे मुख्य मंदिर आहे, तिकडे पण जाऊया आपण आता. इथे एक मूर्ती आहे हनुमंताची झाडाच्या इथे. इकडे पण असे छोटे छोटे मूर्ती आहेत झाडाच्या पाय पायाशी. हे मोठं पिंपळाचं झाड आहे. इकडे वड वगैरे आहेत मोठे. इकडे गुहा आहेत, इकडे जाऊया आपण. आणि हे मेन मंदिर इथे आहे. इथे एक शिवलिंग आहे आणि गणपती आहे. इथे शिवालय आहे मुख्य. आणि इथून आतमध्ये त्यांनी आता बंद केलं आहे, पण हे जे ओपन असतं तेव्हा आपण थोडं आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो. तर आता हे तर बंद आहे. आणि इकडे असं आपण तपोनिधी शिवगिरी महाराजांची एक इथे स्थान आहे. आणि इकडे अशी एक गुहा आहे, पूर्ण झाड आणि हे डोंगराचाच भाग आहे. तर इथे गुहा आहे. इकडे आतमध्ये आलो आता आपण. तिथे डोक्याला वगैरे लागू शकतं आत आल्यावर. इथे अशी एक जागा आहे, इथे गुहा आहे. इथून बाहेर जाऊया. इकडे एक शिवलिंग आहे.
हिवतड गाव आहे हे. तर हिवतड गावाच्या ह्याच्यामध्येच येतं हे. इकडे कशी खोली केली आहे, इकडे एक मूर्ती आहे शुक देवांची, म्हणजे शुक्राचार्यांची. इकडे वृंदावन आहे, पण तुळस तर नाही आहे त्याच्यामध्ये, वाळले. इकडं नंदी आहे, कारण जिथं शि शिवलिंग असतं तिथं नंदी असणारच, त्यामुळे इथं नंदी आहे. परत तिथं झाडाच्या पायथ्याशीच अशी एक शेषनागाची मूर्ती आहे आणि असं झाडामध्ये असं मंदिर आहे. इकडे गुहा आहे, आता इकडे जाऊया आपण. इकडे पण एक शिवलिंग आहे आतमध्ये, थोडंसं वाकून जायला लागतंय. असं शिवलिंग आहे, त्याच पूजा केली वाटतं. आपण हळूच बाहेर येऊया. तर इकडे शिवलिंग वगैरे आहे. इकडे मला वाटतं एक शिवलिंग आहे आणि इथे कोणाच्या तरी पादुका आहेत, समाधीच आहे हे स्थान पण. आणि असं हे मंदिर आहे पूर्ण. ही गुहाच आहे, गुहेमध्ये परत हे बांधलेलं आहे आणि इकडे असं परिसर आहे. इकडे खाली असं हे आहे, मला वाटतं कुंड आहेत, बट आता काय पाणी तर नाही आहे याच्यामध्ये. इकडे असे कुंड आहेत, पाणी साठवायसाठी वगैरे गेले, पावसाचं पाणी वगैरे यामध्ये साठत असेल, पण आता तर बंदच आहे, त्यामुळे इथे काही पाणी नाही आहे. बट पावसाळा जेव्हा असेल तेव्हा हे दोन्ही भरत असतील. पावसाच्या पाण्याने जे डोंगरावरचं पाणी येते ते यामध्ये साठत असेल आणि मग इथे यूज करता येत असेल त्यांना, जिथं राहतात. म्हणजे काही साधू आहेत जे इथं तप वगैरे करत असतात कंटिन्यू, तर ते लोक राहतात इथे पण, तर ते लोक इथला टेक केअर करतात. तर असं खाली जाऊन आलो, खाली काही नाही आहे. आणि आपण आता वरती आलो परत मंदिराकडे.
तर शुकाचार्य किंवा शुक्राचार्य हे लहानपणापासूनच खूप तेजस्वी असे स्टुडंट होते आणि जेव्हा ते लहान होते तेव्हा त्यावेळी अंगिरस नावाचे जे त्यांचे गुरु होते तर त्यांच्या आश्रमामध्ये ते शिकायला होते. आणि जे अंगिरस होते त्यांचा मुलगाच होता बृहस्पती. तर बृहस्पती आणि शुक्राचार्य एकत्र अंगिरस जे त्यांचे गुरु होते त्यांच्या आश्रमात शिकत होते. पण नंतर थोड्या दिवसांनी शुक्राचार्यांना वाटायला लागलं की जे गुरु आहेत अंगिरस ते त्यांचा मुलगा जो होता बृहस्पती त्याच्यावरती जास्त लक्ष देत आहेत किंवा त्याला जास्त चांगलं शिकवत आहेत आणि मला एवढं शिकवत नाहीत. त्यामुळे तिथे एक द्वेषाची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. तर त्या द्वेषामुळेच मग त्यांनी अंगिरस अं, अं, अंगिरस जे होते त्यांचा आश्रम सोडला आणि तिथून परत मग ते जे गौतम होते, गौतम ऋषी होते त्यांच्या आश्रमात जाऊन ते शिकायला लागले. तर थोडं जेव्हा ते ते त्यांचं शिक्षण पूर्ण झालं तर त्यांना ॲक्च्युली शुक्राचार्यांना व्हायचं होतं देवांचा गुरु असं व्हायचं होतं. पण जेव्हा ते तिथं पोचले इंद्राच्या दरबारी तर तिथे त्यांनी बघितलं की बृहस्पती पण आले आणि इंद्रांनी थोडंसं शुक्राचार्यांना सांगितलं की तुम्ही देवांचे गुरु नाही होऊ शकत, कारण शुक्राचार्यांची जी माता होती ती राक्षस कुळातली होती. तर त्यामुळं शुक्राचार्यांना डावलून बृहस्पतींना देवांचा गुरु केलं. तर बृहस्पतींना देवाचा गुरु केल्यानंतर इंद्रांनी शुक्राचार्यांना खूप जास्त वाईट वाटलं आणि त्यांनी मग ठरवलं की ठीक आहे, मग देवांचा जर मला गुरु होतात होत नसेल तर मी होतोय मग राक्षसांचा गुरु किंवा देवां देवांच्या अपोजिट राक्षस असतात, दानव असतात, तर त्यांचा मी गुरु होणार आणि देवांच्या इक्वलमध्येच मी राक्षसांना विद्या देणार. तर शुक्राचार्य हे ओळखले जातात की जे असुर आहेत त्यांचे गुरु आहेत शुक्राचार्य. इंद्रदेवांनी जेव्हा दानवांना मारलं तर शुक्राचार्यांना परत त्या दानवांना जिवंत करण्यासाठी एक मंत्राची किंवा एक मृत संजीवनी असं म्हणतात त्याला, मृत संजीवनी जो मंत्र होता त्याची गरज होती. तर त्यासाठी ते तप करत होते आणि जे महादेव आहेत, शंकर आहेत, त्यांना ते प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत होते. तर असे हजारो वर्ष त्यांनी तप केला आणि त्यातलाच काही काळ ते इथं होते. आणि इथं आता जेव्हा तप करत होते तेव्हा इंद्रदेवांना कळलं की आता जे शुक्राचार्य आहेत ते मृतसंजीवनीचा जप करतायत आणि जर तो त्यांना मिळाला तर मग असुरच मोठे होतील, देव तर होणार नाहीत. म्हणून इंद्रदेवांनी इंद्रदेवांनी काय केलं, परत जेव्हा शुक्राचार्य तपस्या करत होते तेव्हा रंभेला पाठवलं की त्यांची तपश्चर्या भंग करायला. पण शुक्राचार्य तर ते त्यांना माहीतच होतं की इंद्रदेवांना त्रास देणार, तर त्यामुळं जेव्हा म्हणजे रंभा नृत्य करत होती तर तेव्हा शुक्राचार्य जे आहेत ते पाठ करून बसले आणि लक्ष नाही दिलं. तर या मंदिरामध्ये अशी पाठ फिरून बसलेत ना, तर त्याचा एक छाप आहे आतमध्ये. तर तिकडे आता लॉक असल्यामुळे ते नाही दिसत आहे, बट जे पा पाठ करून बसलेत तीच तसाच आकार असा गुहेमध्ये उठला आहे आणि त्याच्यानंतर शुक्राचार्य म्हणतात गायब झाले आणि त्याच्यानंतर ते कोणाला दिसले नाही. तर असा एक ह्या मंदिराचा आणि एक कथा आहे जी मी आत्ता तुम्हाला सांगितली. तर असा हा परिसर आहे. तर आत्ता तर कोणच नाही आहे, मी एकटाच आहे इथे. इकडे असं मो मस्त मोठी मोठी झाडं आहेत सगळी जंगलामध्येच असल्यामुळं. इकडून एक रस्ता आहे जो खाली जातो आहे आणि तिथे एक त्यांची गोशाळा पण आहे. तर इथून दिसत असेल, एक मिनिट मी इकडे जातो. तर जे तिथे छोटंसं दिसतंय ना तिथे त्यांची गोशाळा आहे आणि इकडून खालून पण रोड येतो आणि मागच्या साईडनी डोंगराच्या. मागच्या वेळी मी एकदा आलो होतो ना तर इकडूनच आलो होतो, तर इकडून जास्त वेळ लागतो आणि जास्त पायऱ्या आहे तिकडे चढायला. आणि आत्ता जे आपण आलो आहे ते इथं वरती पार्किंग करून इकडून असं खालून आलो, खाली उतरत आलो. तर असे दोन रोड आहेत, जर इकडनं आलं तरी चालतं आहे किंवा इकडून वरून खाली उतरत आलं तरी चालतं आहे. असे दोन रोडनी या मंदिरात येत आहेत. थोडंसं इकडे खाली उतरून आलो, इकडे एक जागा आहे, तर ती इथे का आलं ते मी सांगतो. तर त्याच्यानंतर कथेमध्ये असं आहे की जेव्हा म्हणजे त्यांना शुक्राचार्यांची तपश्चर्या भंग करता आली नाही इंद्रदेवांना आणि जेव्हा महादेव प प्रसन्न झाले तर त्याच्यानंतर त्यांना मृतसंजीवनी मंत्र मिळाला. महादेवांनी किंवा शिवजींनी दिला मृतसंजीवनी मंत्र. आणि त्याच्यानंतर असं सांगितलेलं शिवजींनी की या मंत्राचा उपयोग फक्त चांगल्या गोष्टीसाठीच करायचा, वाईट गोष्टीसाठी नाही. पण जसं तुम्हाला माही सांगितलं की शुक्राचार्यांनी हा जो मंत्र आहे तो यासाठीच म्हणजे प्राप्त करून घेतला होता की असुरांना मदत व्हावी आणि देवांच्या अपोजिट जे असुर होते त्यांना मरण नसावं, तर ह्यासाठीच शुक्राचार्यांनी हा मंत्र शिवजींकडनं घेतला होता. तर जेव्हा परत हा मंत्र शिवजींनी दिला आणि मग शुक्राचार्यांनी जसं तुम्हाला सांगितलं की ते मृतसंजीवनी होता, म्हणजे जो मेला असेल त्या त्याला जिवंत करता येत होतं आणि त्या तेच शुक्राचार्यांनी केलं आणि देवांच्या अपोजिट सगळ्यांना जिवंत करायला चालू केलं. तर हे बघून महादेव क्रोधित झाले. महादेवांनी शुक्राचार्यांना गिळलं असं म्हणतात आणि ते त्या काही वर्ष तिथेच राहिले पोटामध्येच महादेवांच्या. तर अशी एक आख्यायिका. आणि तिथंच मग त्याच्यानंतर शुक्राचार्य पोटामध्ये गिळल्यानंतर महादेवांनी शुक्राचार्यांना गिळल्यानंतर महादेवांनी थोड्या दिवसांनी असं म्हणतात की जेव्हा पार्वती आणि महादेवां महादे महादेवांना मुलगा झाला, तर तो जो मुलगा होता तो शुक्राचार्यच होता, म्हणजे शुक्राचार्यच होते. आणि असं सांगितलं जातं की त्याच्यानंतर म्हणजे पार्वतींनीच महादेवांना शांत केलं आणि सांगितलं की हा आता अच्छा आप आपला मुलगा असेल हा, त्यामुळं तुम्ही तुमचा क्रोध शांत करा. तर तेव्हापासून हा जो शुक्राचार्यांचा जो कथा आहे ती इथं समाप्त होते. तर असं काही आहे जी शिवपुराणमध्ये पण लिहिलं आहे आणि बाकी नेटवरती तर अवेलेबलच आहे, तुम्ही जाऊन वाचू वगैरे शकता. तर म्हणलं हे एक इंटरेस्टिंग होती गोष्ट, तर ती तुम्हाला सांगूया. ही जागा आहे ना, इथे मराठी पिक्चरचं शूटिंग वगैरे पण झालं आहे. तर हा जो प्लेस आहे ना, तर इकडे इथूनच असा एक गाणं आहे, पिक्चरचं नाव मराठीच आहे, बिनकामाचा नवरा, त्यामध्ये एक गाणं शूट झालं आहे. तर मंदिर नाही दाखवलं आहे, पण ही जी जागा आहे ना इथेच असं डान्स करत जी हे आहेत ते इथंच असं स्टार्ट असं दाखवलं गाण्याचं. कुलदीप पवार पण आहेत त्या पिक्चरमध्ये आणि अशोक सराफ आणि रंजना आहेत. तर त्या ॲक्ट्रेसचं नाव मला आठवत नाही आहे, पण ह्याच जागेवरती ते गाण्याचं शूट झालं आहे. तर मी एक काम करतो, इमेज टाकेल मी इथं, तर त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की मी काय बोलतो आहे ते. तर मी तर मगाशी मी म्हटलं ना की इकडे दोन वाटा आहेत, तर ही जी वाट आहे ती खाली जाते मागे गोशाळा आणि परत तिथनंच दुसरं गाव आहे. तर असं खालती आपण दरीमध्ये उतरून परत पलीकडे जातो आहे आणि नॉर्मली आपण जे येतो आहे ते असं वरून खाली उतरतो येतो. तर असं हे मंदिर आहे शुक्राचार्यांचं आणि ही कथा आहे जी आत्ता मी तुम्हाला सांगितली.
हे सगळे महाराज आहेत ते जे इथं सेवा देत होते आणि त्यांच्या निधनानंतर परत त्यांचे जे सेवक आहेत ते इथं कंटिन्यू करत आहेत आणि त्यांची समाधी इथेच परत तयार केली. आणि असा हा मंदिराचा परिसर आहे. तर आत्ता उन्हाळा आहे ना, तर त्यामुळे थोडंसं कमी आहे झाडी, पण जेव्हा पाऊस पडत असेल ना पूर्ण झाडांनी पॅक असतं आणि इकडे छोटे धबधबे वगैरे पण पडत असतात. तर असे मंदिर आहे शुक्राचार्यांचं, शु शुकदेवांचं किंवा शुकदेव शुक्राचार्य असं वेगवेगळं नाव आहे त्यांना. तर असं हे मंदिर आहे आणि त्यामुळंच तिथे शिवलिंग आहे, कारण शुक्राचार्य हे महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत होते. तर आता व्लॉग बनत होतो तर आपल्याला इथे दोन मित्र भेटलेत, श्रेयस आणि अथर्व. तर एक सबस्क्रायबर वाढला आहे आपला. तर असं मी बनवत होतो तर बोलता बोलता त्यांनी ओळखलं आणि आपल्या चॅनलचं पण नाव सांगून दिलं.
नाही बघ, थोडी गर्दी असत्या.
गर्दी काहीच नाही, मला वाटलेलं की ॲटलिस्ट दुकान वगैरे चालू असेल काहीतरी.
सोमवार आहे ना मेन.
हां, त्यामुळं
सोमवार याला गर्दी असते.
सोमवारी गर्दी असते ना जास्त.
हम्म.
तर असं हे मंदिर परिसर आहे शुक्राचार्य शुकाचार्य. तर आजूबाजूला जी गावात खूप लोक येतात. मला आठवतं आहे आम्ही लहान असताना आमची शाळेची ट्रिप पण इकडे जायची, वन डे ट्रिप असायची त्यावेळी. तर झालं आहे मंदिर बघून आणि बऱ्यापैकी परिसर दाखवला आहे मी. आणि आता आपण फक्त वरती चढायला चालू केलं, तर वरती पोचूया.
आपण इकडनं आलो आणि इकडे एक वाट जाते, तर इकडे एक गणपती मंदिर आहे, तिकडे जाऊन येऊया. छोटासाच रोड आहे जायला मंदिराजवळ. तर असं आपण इथून जवळच आहे, तर म्हटलं दर्शन घेऊनच जाऊया. आणि इकडे काय मंदिर आहे बघूया. हे पण गणपतीचं मंदिर आहे, मूर्ती आहे आतमध्ये. तर असं छोटंसं मंदिर आहे, तर म्हटलं जाता जाता दर्शन घेऊन जाऊया. मस्त सावली आहे झाडाची, तर बसूया थोडा वेळ. हा होता आपला शुकाचार्य शुक्राचार्य मंदिराचा व्हिडिओ. इथून मी आता चाललो आहे banurgad ला, म्हणजे इथे जवळच आहे भूपाळगड, त्याच्या साईडलाच banurgad असं आहे. तर तिथं मी का चाललो आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असतात त्यांना माहीत असेल, किंवा एक हिंट देऊन ठेवतो की तिथं जे हेर खातं होतं त्याच्याशीच रिलेटेड एक जागा आहे, तर तिथंच मी चाललो आहे. तर ते काय आहे ते तुम्हाला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे, तर त्यासाठी Like, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये banurgad वरती. त्यांना कळलं की जे शुक्राचार्य आहेत ते त्यांनी त्यांना ट्रेन केलं आहे, तर त्यामुळे ते हड.